स्वागत आहे Satark24tas24Batmyaमध्ये. मी अल्ताफ शेख, उस्मानाबाद धाराशिव. आज आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक आठ. प्रभाग क्रमांक आठ व नागरिकांच्या काय आहेत समस्या, मागील नऊ वर्षामध्ये त्या प्रभागाचा विकास झालेला आहे किंवा नाही झालेला आहे व त्यांना कोणत्या समस्याचं अ, प्रश्न मांडावे लागले किंवा त्या समस्याचं त्यांना सहन करावं लागलं, मागील नगरसेवकांनी यामध्ये काय काम केलेलं आहे किंवा नाही केलेलं आहे, या गल्लीचा विकास झालेला आहे किंवा नाही झालेला आहे, हा प्रभाग आठ मधील नागरिकांच्या काय आहेत प्रतिक्रिया, तर चला जाणून घेऊया प्रभागमध्ये काय आहेत समस्या.
नाव काय तुमचं आणि प्रभाग कोणता आहे?
नाही, साळुंके.
प्रभाग कोणता आहे?
आठ.
काय समस्या तिथल्या?
इथले समस्या आहे, फक्त नाल्याचा आणि घंटा गाडीचा आहे, बाकीचं काय समस्या, रस्ता वगैरे, लाईट वगैरे सगळं व्यवस्थित आहे सगळं.
प्यायचं पाणी किती दिवसाला येते?
अं, सहा दिवसाला, पाच दिवसाला येते पाणी. पाण्याचं बी काय नाही.
पाच सहा दिवसाला येते.
हा, पाच सहा दिवसाला येते.
सार्वजनिक शौचालय वगैरे आहे की कुठं?
सार्वजनिक शौचालय फक्त नाही आहे इथं.
बाग बगीचे वगैरे?
बाग बगीचा बी काय नाही आहे.
हम्म.
हां.
नगर परिषदेची शाळा वगैरे जवळपास?
अं, आहे ना, एकवीस नंबर शाळा आहे याच्यावरती, अंगणवाडी ती आहे. समस्या आहे तेवढं नालीचंच आहे.
कोण आता नि- दोन तारखेला मतदान होणार आहे, कोण भेटायला आलं होतं का?
येतेच जाते, सगळेजण येते जातात.
हां.
हम्म.
काय बदल होईल वाटतंय का तुम्हाला?
आता काय आज वातावरण तर आणखी तर काय कसं काय आणखी काय समजून येईना गेले.
नाही नाही. तुमच्या समस्या सोडवण्यासाठी काय बदल होईल असं वाटतंय का? समस्या सुटतील का तुमचे नवीन लोक निवडून आल्यावर?
आता काय सांगावं, आता पुढचं काय होईना, काय सांगावं तुझं आत्ताच उगा आपण. हम्म.
काय नाव आहे?
आशा.
काय इथल्या समस्या काय आहेत?
अं, नाल्या घाण असते नाल्या नाल्यामध्ये.
किती दिवसांना ना- नाला स्वच्छता करायला लागेल?
येत नाही ती, आठ पंधरा दिवसाला येते ती.
हां.
हम्म.
पाणी येते का रोज?
अं, पाणी येते, पाच सात दिवसाला येते पाणी.
हं. लहान लेकरांना खेळायला वगैरे आहे का कुठं जवळपास?
अं, नाही इथं काही.
नगरपालिका
लेकरांनाच तसा त्रास आहे घाणीचा ह्या.
हं. अ, सार्वजनिक शौचालय वगैरे आहे कुठे इथं जवळपास?
इथं का नाही.
पाणी पाण्याची सोय वगैरे सार्वजनिक सगळ्यासाठी?
हां, हाय पाणी सोय.
मग आता काय तुमच्या अपेक्षा काय आहे, आता काय व्हावं?
हे नालीचेच असं घाण काढायचं असं इथं लेकरं ही खेळते ते, लहान लहान लेकरं आहे ते.
घंटागाडी रोज घंटागाडी रोज येते का?
अं, रोज येत नाही, दोन तीन दिवसाला येते गाडी.
अं, बिभीषण केशव थोरात.
कोणता प्रभाग आहे? समस्या काय आहेत तुमच्या इथं प्रभागातल्या?
काय समस्या काय नाही, फक्त लाईटीची व्यवस्था राहू द्या.
हां.
नाली काढा येते ती जाते ती, कधी थोडी जरा गैरसोय करते ती.
पाणी किती दिवसाला येते?
पाणी कधी आलं तर आठ दिवसाला येतं आहे, चार दिवसाला येतं आहे, म्हणजे असं रेग्युलर नाही. काय अडचणी असलेल्या त्याच्याबद्दल काय मी एवढं ही बी नाराज नव्हतं त्याच्यात.
हे सार्वजनिक शौचालय वगैरे आहे जवळपास कुठे, शाळा वगैरे?
नाही नाही, तसलं नाही काय.
लहान लेकरांना खेळायला वगैरे बागबगीचा वगैरे तुम्हाला शाळेत?
काय नाही तसलं.
हां.
त्याची तर भरपूर अडचण आहे आम्हाला. रस्ते बारीक बारीक, तुम्हाला सांगतो वागा येत नाही, जायला येत नाही, यायला येत नाही.
भारत जाधव.
कुठं राहता?
खाली लिंब पलीकडे उंबराच्या झाडाकडे.
हां हां. प्रभाग कोणता आहे?
अं, आमच्या इकडं आठ नंबर आहे.
बरं, काय समस्या तिथल्या?
काय नाही, चांगलं रोड बीड सगळे चांगले केलेले आहेत.
हां.
हा, नाल्या.
घंटागाडी किती दिवसाला येते?
हा, घंटागाडी रोज येते घंटागाडी.
घंटागाडी? हां. पाणी?
पाणी आठ दिवसाला एकदा येतं.
सार्वजनिक शौचालय वगैरे आहे का?
अं, नाल्या काढत नाही तेवढे लोक.
नाही. सार्वजनिक शौचालय आहे का?
तिकडं आहे आहेत आहेत.
हां. आणि लेकरांना खेळण्यासाठी बाग बगीचा वगैरे?
नाही तिकडं काय.
लाईट वगैरे?
लाईटी आहे.
काय नाव आहे तुमचं? समस्या काय तिथल्या?
अ, विठ्ठल बजरंग गायकवाड.
काय समस्या तिथं गल्लीतल्या?
अ, गल्लीतल्या समस्या अशा आहेत की आपण अ, मोठे जे रोड आहेत ते खराब झालेले आहेत, ते येता येत नाही. मी आता दिव्यांग आहे, पण मला स्टँडपासून इकडे यायचं म्हटलं तर अ, ज अर्धा तास लागतो. आणि गल्लीतले रोड नाल्या व्यवस्थित आहेत. फक्त या आपल्या प्रभाग क्रमांक सातमध्ये आता फक्त गरज आहे ती गार्डन होण्याची आवश्यकता आहे. तसेच लाईट वगैरे आहे, पण अ, आणखीन रस्ते वगैरे व्यवस्थित आहेत, पण आणखीन सुटसुटीत असायला पाहिजे. पाण्याची पण व्यवस्था आहे. अ, पाणी चार दिवसाला येते.
किती दिवसाला येते पाणी? हम्म. हे घंटागाडी वगैरे येते का?
घंटागाडी येत नाही.
सार्वजनिक शौचालय वगैरे आहे?
सार्व सार्वजनिक शौचालय नाही आहे.
शाळा लहान लेकरांना खेळण्या खेळण्यासाठी जागा वगैरे पण?
नाही नाही, गार्डन नाही आहे, ओपन स्पेसच नाही इथं आहे, पण त्याचं काय अजून काही केलेलं नाही.
नगरपालिकेची शाळा वगैरे जवळपास लेकरांना?
आहे, एकवीस नंबर शाळा आहे.
काय वाटतं तुम्हाला, आता दोन तारखेला मतदान होणार आहे, कसा उमेदवार असावा तुमच्या शहरात?
अ, धाराशिवचा आपला आमच्या प्रभागाचा उमेदवार असा असावा की सामान्य जनतेला धरून हा उमेदवार असावा. त्याच्या अडचणी नगरपालिकेच्या संदर्भात असतील किंवा इतर त्याच्या दैनंदिन जीवनामध्ये जे समस्या असतील जीवन जगत असताना, त्या नगरसेवकाने सोडवाव्या, हीच आमची अपेक्षा आहे.